उन्हाळ्याच्या सुट्टीतील बालमैत्री, धमाल आणि नॉस्टॅल्जिया यांना उजाळा देणाऱ्या एप्रिल मे नव्याण्णव या marathi चित्रपटातील ‘समर हॉलिडे’ ह्या गाण्याचे लाँच माटुंग्यातील डीपीज येथे मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ अभिनेते बोमन इराणी यांची विशेष उपस्थिती लाभली. बोमनजी म्हणाले की रोहनचा हा पहिला चित्रपट असून त्याच्या नव्या प्रवासासाठी मी त्याला मनापासून शुभेच्छा देतो. हे गाणं ऐकून माझ्याही अनेक जुन्या आठवणी ताज्या झाल्या. गाण्याचे सादरीकरण आर्यन, श्रेयस, मंथन आणि साजिरी यांनी रंगतदार नृत्याद्वारे केले, तर भूमी प्रधान, रोहन गोखले आणि रोहन प्रधान यांनी गाणं सादर केले. दिग्दर्शक रोहन मापुसकर म्हणाले, बोमन सरांचं मार्गदर्शन आणि उपस्थिती आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. एप्रिल मे नव्याण्णव चित्रपट सोळा मे रोजी प्रदर्शित होणार असून मैत्री, आठवणी आणि बालपणाचा आनंद देणारा अनुभव प्रेक्षकांना मिळणार आहे.
समर हॉलिडेची मज्जा. चला इंग्लिश आज बोलू जरा.
हम्म, नको वॉज what where, नको दिस that there, डोक्याला शॉट, नो नो नेवर, बस करना. इंग्लिशची भानगड, शब्द हे सारे अवघड, हृदयाची वाढे धडधड, बस करना.
Shut up. English नाही भानगड, वर्ड्स ही नाही जड जड, स्टॉप कर आता बडबड.
बस करना.
Shut up.
Boman Boman sir, गाणं आज ऐकलं, लॉन्च झालं ‘समर हॉलिडे’, कसं वाटलं हे गाणं तुम्हाला?
मैं मैं गाना कल ही सुन लिया था, आज तो ऑफिशियली मतलब तो रिलीज हुआ, लेकिन बहुत प्यारा लगा.
अच्छा.
और दूसरा कि चार बच्चे, एक तो आज म्यूजिक की बात करनी चाहिए, लेकिन ये चार बच्चे कैमरा के सामने कुछ ज्यादा ही कॉन्फिडेंस नहीं है आजकल के बच्चे. हाँ, मैं तो बहुत डरता था कैमरा के सामने पहले आ- आया था तब, लेकिन अ, ये ये गाने में एक फिल्म is about nostalgia और फिल्म है मतलब निन्यानवे में before internet and social media, तो उस जमाने में फ्रेंडशिप्स कैसे हुआ करती थी, ऐसे हुआ करती थी. आज है कि नहीं मैं उसका जजमेंट नहीं दे सकता हूँ, मेरा कोई हक नहीं बनता, लेकिन आज है कि नहीं वो ऑडियंस दे, देख सकती है और वो वो, वो उनको एहसास होगा. लेकिन वो I think picture का मीनिंग ही है कि try and understand what is friendship all about now versus what is friendship नाईन्टी नाईनच्या आधी आधी नाईन्टी नाईनच्या आधी फ्रेंडशिप कसं होतं?
कशी होती ते?
I think that is what the film is saying. और और जो फिल्म में अ, एक एक क्वालिटी है, एक, एक टेक्सचर है फिल्म में, कैमरा वर्क, एक्टिंग, इतने में एक्टिंग समझ में आता है, इतने में समझ में आता है. जो डायरेक्टर डायरेक्टर ही करता ना, अभी मुझे समझ में आता, आज मैं डायरेक्टर बना तो डायरेक्टर की इसकी तारीफ करनी चाहिए, फैक्ट है. लेकिन कलर्स और mood too good. I really really loved it. मुझे मालूम है कि आप लोग सब यहाँ पे आए हो, मेरी जो फीलिंग और आपकी फीलिंग है वो सेम. और उसके अलावा ये फिल्म जो कहना जो कहना चाहती है, क्या कहना चाहती है कि निन्यानवे के पहले जब इंटरनेट और सोशल मीडिया नहीं था, फ्रेंडशिप्स कैसे हुआ करते थे और आज फ्रेंडशिप्स कैसे, बस सवाल उठाता है. बाकी पिक्चर देखने के बाद हम लोग बात करेंगे.
पण काय सांगाल सर, आज marathi चित्रपटाला प्रेक्षक वर्ग येतोय आणि छान कंटेंट फिल्म्स बनतायत.
मला मला I get a feeling, I saw one Marathi film by
Bioscope, sorry, factory.
Factory,
हा, हरिश्चंद्राची फॅक्टरी,
हरिश्चंद्राची फॅक्टरी,
हरिश्चंद्राची फॅक्टरी.
परेश मोकाशी, Harishchandra, my favourite director.
हाँ, वो फिल्म को जब देखा था मुझे मुझे लगा कि Marathi cinema is now emerging. Since that day कितने सारे फिल्म्स एक के बाद एक, एक दूसरी फिल्म मैंने देखी है, I think इसी में बेस्ट डायरेक्टर मिला था उसको, अ, गोदावरी,
गोदावरी, Godavari.
Godavari, Nikhil Mahajan.
Nikhil Mahajan की, व्हेरी गुड. तो marathi सिनेमा का रिसर्जेंस आणि I feel this beautiful, lovely, nostalgic, sensitive film continues with the tradition.
Thank you.
Sir, तुमचे समर हॉलिडे कसे होते लास्ट?
आपकी एक समर वेकेशन की मेमोरी, कोई एक समर वेकेशन.
हा, समर हॉलिडे
ये समर वेकेशन ही है मेरा आज.
<laughs>
आज मेरा हॉलिडे में मुझे आप लोग ने माइक वाइक मजा है. समर वेकेशन इंपॉर्टेंट होता है क्योंकि उस वक्त हम लोग एज पेरेंट्स, मैं पेरेंट्स के, के, के जरिए से बात करूंगा, एज पेरेंट्स हम लोग रुकते हैं कि पूरा साल दिनों होमवर्क, ट्यूशन, ये वो की मारामारी चलती रहती है, लेकिन समर वेकेशन में वो सब बंद हो जाता तो हम लोग निकल जाते थे कहीं पे भी.
आपण एक पकडणार तिकडून.
और ऐसे जरूरी नहीं है कि कोई फैंसी जगह जाना जरूरी है या महंगी जगह जाना जरूरी है. अगर फैमिली एक साथ होते तो समर वेकेशन समर वेकेशन होता है. फिर भले आप यूरोप जाओ या आप कहीं पे भी जाओ.
तर आता माझ्यासोबत एक अशी मायलेक जोडी आहे, म्हणजे मला आईची आठवण आठवते की कळत न कळत ह्या सिरियलसाठी कीर्ती कॉलेजमध्ये आली होती आणि त्यावेळेला इंटरव्ह्यूज आणि युथ समोर छान प्रश्न झाले होते आणि आज तुझी मुलगी इथे सोबत आहे, जाई साजिरी, कारण माझ्या डोक्यामध्ये जाई म्हणूनच तू फिट झालेली आहे. तर काय सांगशील, पहिले मी तुला विचारेल कसं वाटतंय हे ऑडिशन्स आणि हा चित्रपट तिचा पहिला येतोय ह्याबद्दल?
अम, अर्थात आनंद होतोय, अत्यानंद म्हणायला हरकत नाही. आणि आज इथे आम्ही नॉस्टॅल्जिया क्रिएट करतोय रुईया नाक्यावर, कारण साजिरी रुईयाचे, माझा नवरा रुईयाचा आहे आणि अ, त्यांच्या कॉलेजच्या इथे येऊन पोस्टर रिलीज होणं, गाणं रिलीज होणं हा खूपच नॉस्टॅल्जिया आमच्यासाठी, त्यामुळे सुपर एक्साइटेड होता मी.
साजिरी, तुला कसं वाटतंय? पहिला चित्रपट आहे हा तुझा आणि खूप तुफान असा रिस्पॉन्स मिळतोय. युथ सुद्धा आज मी बघू शकत होते, तुझा पूर्ण फ्रेंड सर्कल आला होता. तर कसं वाटतंय हे सगळं?
छान वाटतंय, खूप छान वाटतंय, कारण अम, आपण कॉलेजमधनं पास आउट होतो पण कॉलेज कायम मनात राहतं. त्यामुळे आज ह्या फिल्मच्या निमित्ताने मी कॉलेजच्या इकडे आली आहे, त्यामुळे तर आणखीनच छान वाटतं. आणि माझे फ्रेंड्स आलेत सपोर्ट करायला, सगळेच बाबाचेही फ्रेंड्स आलेत सपोर्ट करायला, कारण आपण like I said nostalgia he theme create करतोय या फिल्मच्या निमित्ताने.
yes.
सो खूप छान वाटतं.
कसं म्हणजे तुला हे आधीपासून वाटत होतं की चित्रपटामध्ये किंवा म्हणजे ऍक्टिंग मध्ये, फील्डमध्ये करिअर करावं की काही वेगळं करिअर काही होतं डोक्यात?
अ, नाही, खरं तर नव्हतं वाटत, कारण की मी लहानपणीपासून कथ्थक अ, शिकतेय शिकलीये अ, सोनिया परचुरेंकडे, माझ्या गुरु.
ओके,
सो माझा कायम तिकडेच कल होता आणि जे काही अभिनयाचं मी अ, म्हणजे माझ्यात थोडंफार गोष्टी असतील ते मला असं वाटतं सोनियाताईमुळे असतील, म्हणजे नाईन्टी पर्सेंट तिच्यामुळे असतील. सो असं कधी विचार केला नव्हता की आई जे करते तेच आपण करायचंय, की लहानपणीपासनं असं काही स्वप्न आहे, असं काहीच काहीच नव्हतं.
बरोबर.
पण मला असं वाटतं मी जेव्हा प्रयत्न केला इंटर कॉलेजिएट किंवा अशा गोष्टी करताना, त्या दरम्यान मला लक्षात आलं की मला हे सगळं आवडतंय, म्हणजे मला कॅरेक्टरवर वर्क करणं आवडतंय किंवा काम करणं आवडतंय, हे हे सगळं आवडतंय. सो तेव्हा थोडं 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 मला असं वाटतंय की माझ्यात ती आवड निर्माण झाली आणि मग आता म्हणायला हरकत नाही की पॅशन निर्माण झालं.
मी ना खरं तुम्हाला दोघींना बघितलं ना, म्हणजे मी तुझ्या आईची खूप मोठी फॅन आहे आणि आज मी जेव्हा तुम्हाला दोघींना, तुला सुद्धा चित्रपटात पाहिलं तेव्हा मला कुठेतरी हिचंच चित्र दिसत होतं ते. आणि असे एक दोघींच्या समोर मध्ये एक मिरर आहे आणि दोघी अपोजिट मला वाटतायत. तर तुमचं दोघींमध्ये साम्य काय आहे असं तुम्ही दोघी मला एकमेकींबद्दल सांगाल की अशी एखादी गोष्ट की जी तुम्हाला वाटते तुमच्या दोघींमध्ये कॉमन आहे?
मला वाटतं अ, जसं मी प्रेमानी अ, गोड बोलून मला जे म्हणायचंय, जे खरं आहे ते तोंडावर सांगते, तेच तिच्याकडेही आहे असं मला वाटतं, जे या क्षेत्रात खूप कमी बघायला मिळतं. कारण अ, खूप वेळा आम्ही फिल्मी वागू शकतो, आम्ही खोटं बोलू शकतो, पण बऱ्याच जणांना माहितीये जर खरं मत विचारायचं असेल तर खूप जण मला फोन करतात की रुजुता तू खरं सांगशील, आणि मला असं वाटतंय की हा माझ्यातला गुण तिच्यात आहे.
तुला काय सांगशील साजिरी, तुला काय वाटतं?
हे आता तिने खूप असं म्हणजे वैचारिक सांगितलं, पण सगळे जे मला सांगतात ते मी सांगते की खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात की आता हातवारे वगैरे किंवा काही लकबी असतात, त्या माझ्या खूप म्हणजे आईसारख्या आहेत असं सगळेच म्हणतात.
सिमिलर आहेत आईसारखे.
म्हणजे बाकी दिसणं वगैरे वेगळा भाग झाला, पण मी जसं बोलते किंवा सेम पर म्हणजे थोडं परखड आहोत आम्ही दोघी, सो तेच सेम आहे.
लास्ट प्रश्न घेईन, समर हॉलिडेज तुमचे कसे असतात लहानपणीचे आणि आत्ताचे कसे, तुम्ही काय कसे घालवता समर डेज?
मला खरं तर सगळ्यात आधी तुला विचारावं असं वाटतं, तुझ्या उन्हाळ्या
मी कोकणातली आहे प्रॉपर आणि मी जेव्हा हा पिक्चर बघितला त्यावेळेला आम्ही खरं सांगेन म्हणजे मी चार दिवसांसाठी जाणार होती, ते मी आता दिवस वाढवलेले आहेत ह्या चित्रपटामुळे. येस, सो तुमचे कसे आहेत समर डेज?
अ, मी पुण्याची आहे, त्यामुळे पुण्यातल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या. अ, भरपूर आंबे खाणं, भरपूर अ, पोहणं अ, आणि ध- धमाल मस्ती मज्जा करणं. आमचा बंगला होता, त्यामुळे बंगल्यात खाली अ, खेळणं, भावंडांनी येणं, हे सगळं, रात्री पत्ते गच्चीवर झोपणं, हे सगळं माझ्या आयुष्यात घडलंय.
हो. साजिरी, खरं तर ह्या चित्रपटामध्ये म्हणजे जे डेज आम्ही सेलिब्रेट केले तसे हे सगळे दिसत आहेत. आत्ताचं समर वेकेशन असं फार कमी बघायला मिळतं, तर तुला हे करताना किती तुला समर डेज वाटत होते की असे असायला हवे किंवा तुझे कसे असतात?
मला मा- माझे समर डेज पण म्हणजे तेव्हा माझ्याकडे काय फोन नव्हता लहानपणी शाळेत वगैरे, त्यामुळे सेम असंच खाली जायचं, खेळायचं.
ओके.
मी पण कॉलनीत राहायचे अ, परळला, सो सेम खाली जायचं, खेळायचं, नाहीतर आजी आजोबा पुण्याला असायचं त्यांच्याकडे जायचं, तिथे अम, मित्रमैत्रिणी होते त्यांच्याबरोबर खेळायचं. किंवा <clears throat> मला आठवतंय खूप क्लिअरली की आम्ही पेप्सी कोला खायचो, म्हणजे अ, पप्पा म्हणजे आईचे बाबा, ते पेप्सी कोला आणायचे आम्हा सगळ्यांसाठी, सो ते खाणं व्हायचं.
येस. हा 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 हा
आणि ह्या फिल्मच्या निमित्ताने मला ना अ, ह्यांच्यापेक्षा थोडा वरच्या जनरेशन म्हणजे अ, मोठ्या जनरेशन चे समर हॉलिडेज जगायला मिळाले मला असं वाटतंय, कारण नव्याण्णव मध्ये फोन्स नव्हते, गॅजेट्स नव्हते, सो ते विदाऊट काही म्हणजे कम्युनिकेशन, काय म्हणतात त्याला, टेलिफोनिक कम्युनिकेशन जे असतं आपलं, आ- आता सगळेच तसे कनेक्टेड आहेत, ते मला असं वाटतं मला जगता आलं की एक ट्रस्ट असतो की आता हा हा माझा मित्र हा इकडे येणार आहे आणि मी इकडे जाणार आहे, आम्ही एकमेकांना कळवलं नाहीये, पण हा जो ट्रस्ट आहे तो मला असं वाटतंय क्रेझी आहे.
बरोबर.
आणि अं, असं काय काय बरंच आम्हाला जगता आलंय त्या फिल्मच्या शूटच्या निमित्ताने, सो मला खूप छान वाटलं.
दोघी काय सांगाल व्ह्युअर्सला हा चित्रपट बघण्यासाठी एकदा?
सो सोळा मेला एप्रिल मे नव्याण्णव हा चित्रपट अ, सिनेमागृहात प्रदर्शित होणार आहे आणि अ, सगळ्यांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आठवतील असा हा चित्रपट आहे. फक्त आमच्याच नाही, तुम्हा सगळ्यांना काही ना काहीतरी रिलेटेबल वाटेल याची मला खात्री आहे. सो प्लीज प्लीज थिएटर्समध्ये जाऊन नक्की हा सिनेमा बघा.